हरियाणाच्या महेंद्रगडमध्ये भीषण अपघात घडलाय. स्कूल बस उलटल्यामुळे सहा मुलांचा मृत्यू झालाय तर पंधरा जण जखमी आहेत. जखमी मुलांना उपचारांसाठी खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. या अपघाताची माहिती मिळताच पोलीस आणि प्रशासनाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झालेत. ओव्हरटेक करण्याच्या नादात हा अपघात झाल्याचं कळतंय आणि बसचा चालक मद्यधुंद अवस्थेत होता असा दावा घटनास्थळावरती असलेल्या उपस्थितांनी केलाय.
हम उठाने आए हैं इस बस को, ठीक। ये अनबैलेंस हुई या कैसे क्या होया ये तो हम नहीं कह सकते, परंतु हम जब आए, जब ये एक्सीडेंट हुई, जब हम उठाए आए इसको। बच्चे की सर कोई गिनती नहीं है, हमको कोई काउंटिंग नहीं करी, ठीक। कितनी बच्चे हैं इसमें, कुछ बच्चों के चोट भी लगी है, कुछ सीरियस भी हैं, ठीक। उनको हॉस्पिटल, सरकारी हॉस्पिटल में भेज दिया गया। ये जी एल पब्लिक स्कूल की।
हरियाणाच्या महेंद्रगडमधल्या कनिनामध्ये जी एल पब्लिक स्कूल आहे आणि याच पब्लिक स्कूलची बस स्कूल बस मुलांना घेऊन जात होती. ड्रायव्हर प्रचंड वेगात होता, बस त्याच्या नियंत्रणात राहिली नाही, त्यानं मद्यप्राशन केलं होतं अशी माहिती प्रत्यक्षदर्शींकडून दिली जाते. पण या दुर्दैवी अपघातात सहा मुलांचा मृत्यू झालाय तर पंधरा जण जखमी झालेले आहेत. ओव्हरटेक करण्याच्या नादामध्ये हा अपघात घडल्याची माहिती मिळते.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.